फलंदाजी करून गेल्यानंतर जर एखाद्याला फलंदाजी करायसाठी पाठवलं, तशी माझी अवस्था आहे. खूप सुंदर, दोघंही खूप सुंदर बोलले. अत्रे तर बोलतोच, त्याची एक वेगळी शैली आहे. संत वाङ्मयाचा चांगला अभ्यास आहे. आणि
दोघा बॅट्समन नंतर कोच आले तर.
हो, नाही नाही, मी कोच नाही, कोच एकच आहेत आपले सद्गुरू. तर म्हणजे विषय हाच आहे, अनुभव याच्याशीच रिलेटेड आहे की देवभक्तांची काळजी घेतो आणि आपण म्हणतो ना, सद्गुरू कुठली सेवा आपली ठेवून घेत नाही, तर हे अगदी तंतोतंत खरं आहे. आणि याची प्रचिती मला या महिन्यात आली. काय झालं, मागच्या महिन्यातला आपला ऑनलाईन अभ्यास वर्ग झाला आणि अभ्यास वर्गानंतर जनरली उपासनी काका मला फोन करतात रात्री आणि मला म्हणाले, आता तुझं सगळं रेडी ठेव, तुला सत्संगातून इतर सत्संग मंडळातून तुला आता बोलावणं येणार आहे. मी म्हटलं काय असं तर काही मला काही वाटत नाही म्हणे. आणि नाही म्हणे, तू तयार राहा म्हणे, कधीही बोलावणं येऊ शकतं. आणि एक 2-3 दिवस गेले असतील, मग पुणे सत्संग मंडळाचे अध्यक्ष आहेत ऋषिकेश हिरवे, त्यांचा मला फोन आला. आणि जनरली आता मला वाटलं काहीतरी पत्रिकेचं वगैरे विचारायला त्यांनी फोन केला असेल. मी बसमध्ये होतो, कंपनीतून घरी चाललो होतो. तेव्हा ते म्हणाले की आमच्या सत्संग मंडळात तुम्ही याल का म्हणे बोलायला. मी म्हटलं काय आता, मी तर पूर्वी 1-2 वेळा येऊन गेलेलो आणि म्हटलं काय नाही नाही म्हणे, मला असं वाटतंय की सद्गुरूंनी सांगितलंय आपल्या सत्संग मंडळांना भावी काळामध्ये अध्यात्म केंद्राचं रूप आलं पाहिजे आणि त्याला अनुसरून तुम्ही काहीतरी विषय निवडा म्हणे आणि बोला. आता मला काहीच कळे नाही, तर मी बसमध्ये होतो, दिवसभर काम करून वैतागून घरी चाललो होतो. पण मला एकदम उपासनी काका डोळ्यासमोर दिसले. 2-3च दिवस झाले असतील त्यांनी सांगून आणि त्यांचा अध्यक्षांचा फोन आला होता. मग आता नुकतंच डोंबिवलीला विवेक चूडामणी या ग्रंथावर निरूपण करायचा एक प्रयत्न केलेला होता, अल्पसा प्रयत्न. मग रेडीमेड म्हणलं तर तोच विषय होता आणि त्यांनी मला शुक्रवारी फोन केला होता आणि रविवारी सत्संग होता, म्हणजे माझ्याकडे हार्डली एकच दिवस होता. मग मी त्यांना विचारलं की हा विषय चालेल का विवेक चूडामणी? हो चालेल म्हणे, काही प्रश्न नाही, तर तुम्ही बोला. आणि मग जेवढं काय मला दिवसभरात उजळणी करणं शक्य होतं तेवढी उजळणी सद्गुरूंनी करून घेतली. तिथे एक अर्धा तास मी बोललो, म्हणजे काय बोलविता धनी वेगळाची, तसं सद्गुरूंनी माझ्याकडनं काय बोलून घेतलं मलाही लक्षात येत नाही आता.
आणि ते झालं, म्हणजे समाधान मिळालं, ती एक सेवा सद्गुरुचरणी रुजू झाली. आणि त्याच्याही पुढची गोष्ट म्हणजे एक 4-5 दिवसानंतर द्वारकापीठाचे शंकराचार्य इथे कोथरूडला आलेले होते घैसास गुरुजींच्या वेद पाठशाळेत. आणि हे पण सगळं अचानक घडलं. मला म्हणजे किरणताईंचा मला मेसेज आला आणि म्हणलं काय आता हे सगळं अद्भुत वेगळाच प्रकार आहे हा. आणि गेलो मी, योगिनी, ईशान आणि प्रभव, आम्ही संध्याकाळी त्याच्यात लिहिलं होतं की 7, 7:30 पर्यंत, 7 वाजेपर्यंत दर्शन मिळेल म्हणून. आणि 7ला 5 कमी असताना आम्ही बरोबर तिथे पोचलो. तर त्या बाहेरच्या शिपायाने सांगितलं नाही म्हणे, आता ते गेले म्हणे खोलीत, दर्शन बंद झालेले, आता तुम्हाला दर्शन नाही मिळणार. मी म्हटलं नाही अहो बघा प्लीज. मग तिथं दुसरे त्यांचे सेवेकरी होते, म्हणजे त्या स्वामींच्या सोबत जे असतात त्यापैकी एक जण होते, त्यांना मी थोडी रिक्वेस्ट केली. मग ते म्हणाले ठीक आहे या म्हणे तुम्ही. मग आत गेलो तर आपले सत्संग मंडळाचे पदाधिकारी मंदारदादा, शिल्पाताई आणि मिसेस पाटील अशा मला तिघे जण त्या ठिकाणी दिसले. आणि ते दर्शन घेऊन मंदारदादा जस्ट बाहेर आले आणि आम्ही कुटुंबीय म्हणजे चौघ जण आम्ही शेवटचे असू. त्याच्यानंतर त्यांनी आचार्यांनी दरवाजा बंदच केला, म्हणजे त्यांची विश्रांतीची वेळ झाली होती. मग आम्ही गेल्यानंतर त्यांनी असे दोन हात वर करून आशीर्वाद दिले आणि ईशानला म्हणाले की आता ईशान माझ्यापेक्षा उंच झालाय ना, त्यांना म्हटलं की हाच घरातला मुख्य मेंबर आहे. त्याला म्हणाले कौन हो, कहाँ से आए हो, कैसे आए हो. आणि मग तो म्हणलं नाही मेरे पिताजी आहे. मग त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि ठीक आहे मेरे आशीर्वाद है आपके साथ. आणि ईशानला म्हणले क्या करते हो. मग त्याने सांगितलं ऐसा 11th में हूँ, अच्छे से पढ़ाई करो, तुम्हें अच्छा यश मिलेगा, असं म्हणून आशीर्वाद दिले. आणि मग शिल्पाताईंनी एक पेढ्याचा बॉक्स अर्पण केलेला होता आणि ते आता कदाचित असं झालं असेल की त्यांना अपेक्षित असेल की तो प्रसाद मिळावा आणि आपण सत्संगात वाटावा, पण त्यांनी परत नाही दिला. आणि आपण मागू शकत नाही ना प्रसाद कोणाला की आम्हाला द्यायचा आहे सगळ्यांना द्या म्हणून. तर त्यांच्या मनात कदाचित ती रुखरुख किंवा खंत लागून राहिली असेल, ते बाहेर उभे होते आणि तो त्यांचा पेढ्याचा बॉक्स जगद्गुरूंनी ईशानच्या हातामध्ये दिला. म्हणजे बघा कसं आहे. तर मग ते पेढे मग माझ्या लक्षात आलं, त्याने त्या आल्यानंतर बाहेर आल्यावर म्हणाल्या हा तर आम्हीच अर्पण केलेला होता. मी म्हटलं हो, तो प्रसाद म्हणून तुम्हाला मिळाला नाही पण सत्संगाच्या दुसऱ्या सभासदाला मिळाला आणि त्यातले थोडे पेढे ठेवून घेतले, हे पेढे आता सत्संगात तुम्ही प्रसाद म्हणून वाटा. तर सांगायचं असं आहे की जी शंकराचार्यांच्या विवेक चूडामणी ग्रंथाचं जे काही निरूपण केलेलं होतं त्याची सेवा सद्गुरूंनी त्याची पावती आपल्याला लगेच दिली. म्हणजे द्वारका पीठाच्या शंकराचार्यांचं इतकं निवांत शांत आणि त्यांनी आपल्याशी बोलणं हे सगळ्यात महत्वाचं. म्हणजे तर हे सद्गुरू कोणाची सेवा ठेवून घेत नाही. तर सांगायचं एवढंच आहे की आपल्याकडं ऑनलाईन अभ्यास वर्ग आहे, तर अनेक प्रकारच्या सेवा चालू असतात आणि उपासने काका मदत करायला तयार असतात. अगदी त्यांच्याकडे विषय सुद्धा तयार असतात, साहित्य पण तयार असतं. ते अगदी कुठलं गुरुवाणी अमृत कलश पान नंबर अमुक अमुक हा विषय, हे सगळं ते रेडीमेड म्हणजे केळ सोलून देतात, आपण फक्त खायचं काम करायचं असतं. तर असं प्रत्येकाने सद्गुरूंचं जे काही वाङ्मय आहे त्याचा जास्तीत जास्त अभ्यास करून त्या वाङ्मयाचा प्रसार करायचा प्रयत्न करा. म्हणजे हा एक सद्गुरूंनी आपल्यासाठी एक व्यासपीठ खास करून निर्माण करून दिलेलं आहे, त्याचा प्रत्येकाने अवश्य लाभ घ्या. श्री गुरुदेव.